राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चालू आहे भंडारदरा या ठिकाणी. तर आता भंडारदरा म्हणला का भंडारदरा धरण प्रसिद्ध आहे, ते एकदम उत्कृष्ट असा पर्यटन स्थळ आहे. तर चला भंडारदरा धरण आणि आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्याला. तर सोबत आहे पाठीमागं मित्र शिवराम लोखंडे. तर चला मित्रांनो, आता चालू आहे आपण थेट भंडारदरा या ठिकाणी. तर हे पहा मित्रांनो, सोबत आहेत मित्र शिवराम लोखंडे. इतर टायमाला आपलं मित्र किसन पिचड राहतात, पण आज सोबत शिवराम लोखंडे आहेत. चला त्यांची गाडी आज आपण या गाडीवर आता थेट प्रवास आपला चालवणार येतो भंडारदरा या ठिकाणी. निघायचा?
हा चला.
हां चला. आणि दोस्तांनो, ज्यांच्या गाडीवर आज मी प्रवास करून आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे ते आमचे मित्र आहेत शिवराम लोखंडे यांचं सहकार्य आणि भरपूरच मित्रांनी आजपर्यंत सहकार्य केलं आहे आणि त्या सगळ्यांचं कौतुक करावं, आभार मानावं तेवढा थोडाच आहे की ज्यांच्या सहकार्यातून मी आपल्या मित्रांसाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवतो आहे. वाटामध्ये आपल्याला हा जो गाव लागतो आहे हा आहे मानेरा गाव. या गावातून आपल्याला पुढं जायचे आता. आणि समोर भंडारदरा, रंधा हे जे पर्यटन क्षेत्र आहेत हे एकदम असे प्रसिद्ध पर्यटन क्षेत्र आहे ते, त्याच्यामुळं रस्तेसुद्धा एकदम व्यवस्थित आणि सह्याद्रीच्या कुशीत वट वसलेली हे पर्यटन क्षेत्र असल्यामुळं समोर ही सह्याद्रीची उंच अशी पर्वतरांग आणि रस्त्याला पण वातावरण एकदम निसर्गरम्य आणि पर्यटन क्षेत्र असल्यामुळं स्थानिक गावकरी या ठिकाणी रस्त्याला हाट्याला बिट्याला राहतात पहा. तर दोस्तांनो, आता आपण थेट आलो आहे भंडारदरा या गावामध्ये. आता इथून पुढं आपल्याला भंडारदरा धरण पाहायला जायचे. चला आता निघालो आहे आपण. एक छोटेसे आमचे खेडेगाव येथे सर्वसाधारण <clears throat> कौलारू घरं, काहीशी आता थोडी सुधारणा होते. हे आहे भंडारदरा गाव. चला दोस्तांनो, आता आपण थेट पोचलो आहे भंडारदरा धरणावर. इथं म्हणजे ह्या धरणाचा सांडव आहे आणि भिंत त्याची पुढे. चला आता आपण भंडारदरा धरण आहे ना, किती मोठे आहे, काय पसारा ते सगळा पाहणार आहे ती. तसा मागे एक व्हिडिओ म्हणजे मी आपल्याला दाखवला होता. आणि समोर पहा एक दृश्य दिसतंय आपल्याला, ते आहे बोटिंगचं. आता या ठिकाणी बोटिंगची सुद्धा सुविधा आहे. आता या धरणातून काही प्रवासी फेरा मारून आले तिकडून.
आता यासाठी काही विशेष चार्ज द्यावा लागत असेल तर तो किती आहे आपल्याला काही सांगता येणार नाही. आपण या धरणाच्या कडाला आलो नाही इकडे मित्रांनो, तर आता बोटिंगसाठी भरपूरच बोटी आहेत इथं पहा, भरपूर बोटी आहेत, जवळजवळ नऊ दहा बोटी, नऊ दहाच्या पुढे असतील मित्रांनो. एवढ्या बोटी या काठाला उभ्या आहेत. पर्यटक इकडं आलं तर मग ह्या बोटींना या धरणामध्ये म्हणजे काय चार्ज देऊन तो फिरायला भेटत आहे. हे पहा एवढा मोठा आहे भंडारदरा धरण. आणि भंडारदरा गाव आहे ना ते तिकडं राहिलं, आपण आता भंडारदरा या गावामधूनच आलो आहे. तेव्हा तिकडं समोर भंडारदरा गाव राहिलं आणि इकडं शेंडी आहे. आता आपण शेंडी त्या शेंडी ह्या धरणाच्या खाली बांधकामाच्या खाली एक मोठा असं गार्डन आहे मस्तपैकी, तर तिथे जाणार आहेत आपण. हे सांडव आहे मित्रांनो. चला आपण आता या धरणामध्ये थोडा फ्रेश होऊन घेऊ, जरा हातपाय तोंड धुवून घेऊ मस्तपैकी. चला आता शिवराम लोखंडे आमचे मित्र आहेत, ते पण फ्रेश होतात, आपण पण थोडा तोंड हातपाय धुवून घेऊ मस्तपैकी थंडगार पाण्यामध्ये, एकदम स्वच्छ आणि थंडगार असं पाणी आहे. आता आपण भंडारदरा धरणाच्या एकदम काठावर उभे आहेत. समोर रतनगड भरपूर म्हणजे आमचे सह्याद्रीची पर्वतरांग आहे पुढं पहा. तर नक्कीच एक दिवस आपल्याला रतनगडसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न कर करणार आहे. आणि स्थानिक गावकरी, काय नाव तुमचं?
गोरख खाडे.
गोरखाडे. तुमचं काय नाव?
किरण खाडे.
किरण खाडे. तर यांनी सहकार्य केलं आहे. आणि विशेषतः मित्रांनो इकडं ह्या भीतीवर जाय धरणाच्या भिंतीवर जायला परमिशन नसल्यामुळं आम्ही जाऊ शकत नाही. तर चला मित्रांनो आता आपण इथला ह्यो भाग दाखवला आपल्याला, तर आपण आता थेट आपण जाणार गार्डनमध्ये खाली.
नाही, गार्डन नाही.
आणि इथूनच या पॉईंटवरून आपलं थेट दर्शन होतंय ते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईचं. ते समोर दिसतंय पहा, या सह्याद्रीच्या रांगेतील सर्वात उंच असं शिखर आहे ते.
फिरता माणूस थोडक्यात त्या बाबतीत म्हणजे
आणि ते सुद्धा एक सुंदर असं पर्यटन क्षेत्र आहे. आणि आता आपण पोचलोय ते शेंडी या गावात.
चला खाली जायचे आता डायरेक्ट खाली गार्डन.
आता थेट आपण गार्डनच्या दिशेनं. तर दोस्तांनो पहा समोर जे आहे ती धरणाची मेन भिंत आहे. आणि आता आपण थेट चालू आहे तो गार्डनमध्ये आता खाली. तर गार्डनमध्ये कसं वातावरण आहे ते पण आपल्याला पाय भेटणार आहे. तर चला आता त्या भिंतीपासून आता आपण भिंतीवर गेलो आणि भिंतीवरून आता आपण गेट वाट बाहेर आलो आहे आणि आता थेट चालू आहे आपण गार्डनमध्ये खाली.
ओके.
अरे पहा आता आपण म्हणजे धरणाच्या खाली जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये आता आपण चालू आहे. त्या गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहे आपण आता. तर चला आता आपण थेट जाणार आहेत त्या गार्डनमध्ये आतमध्ये.
हे आतमध्ये पहा मित्रांनो, किती सुंदर असं वातावरण आहे, उंच उंच अशी झाडा. या ह्या गार्डनमध्ये मी एक वेळेस आलो होतो शाळेमध्ये असताना, सहल आली आमची, आणि त्यानंतर बऱ्याच दिवसांना ह्या गार्डनमध्ये येतोय आता. आणि या गार्डनमधला निसर्गरम्य देखावा आपल्या मित्रांसाठी दाखवण्याचा मी आज ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतोय. आता बाकी मित्र पुढे गेले ते बा, आणि त्या मित्रांच्या सहकार्यानं आज आपल्याला या गोष्टी पाहायला भेटत आहेत सगळ्या. आपण जर कधी आले ना मित्रांनो तर नक्कीच धरणाखाली या गार्डनमध्ये या. नक्कीच मित्रांनो किती प्रसन्न वातावरण आहे पहा, एकदम सुंदर असं वातावरण, संध्याकाळचं वातावरण या. आणि आपण फिरतोय आता पूर्ण या धरणाच्या पायथ्याना या गार्डनमधून. तर दोस्तांनो आपण ह्या धरणाखाली जो आलोय इथं समोर दिसतोय आंब्रेला फॉल, आणि इथं निसर्ग राजा ऐक सांगतो हे गाणं जे झालंय ते इथं शूटिंग होईल. इतिहास पिक्चरची शूटिंग इथं होईल. अजून कोणत्या पिक्चरची होईल?
कुर्बान.
कुर्बान पिक्चरची सुद्धा शूटिंग इथंच होईल मित्रांनो.
एक विलन टू.
एक विलन टू अशा अनेक चित्रपटांच्या शूटिंग या निसर्गरम्य वातावरणामध्ये होईल ती. आणि पहा मित्रांनो आता आपण पूर्ण धरणाच्या खाली येते, पूर्ण समोर दिसते आपली धरणाची भिंत. इथं समोर जे दिसतंय आंब्रेला फॉल. पावसाच्या वेळेस इथं जास्तच पाणी राहत असेल ना, पावसाच्या वेळेस जबरदस्त पाणी राहत आहे. आंब्रेला फॉलच्या खाली आपण आलोय. हे पहा इथं समोरून खडकावरून एकदम असा धबधबा मस्तपैकी. आणि हे ज्या वातावरण आहे मित्रांनो, धरणाचं पाणी पूर्ण ह्या बोगद्या वाटत खाली जात आहे, खाली इकडे पूर्ण ह्या गार्डनमध्ये. आणि पाठीमागं छोटं छोटं हे स्विमिंग पूल हे पहा, अशा हळूहळू याच्यावरून आपण आलोय. आणि हे वातावरण जर आपल्याला प्रत्यक्ष पाहायचं असेल ना मित्रांनो तर नक्कीच आपण भंडारदरा या ठिकाणी येऊ शकतात. आणि समोर काही मित्र म्हणजे आमचे ग्रामस्थ आहेत, स्थायिक, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं या ठिकाणी, त्याबद्दल त्यांचा पण आम्ही आभार मानणारच आहे ती. आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपले किसन पिचड हे तर नाही येते, पण मग त्यांनी पण भरपूर सहकार्य केलं. आणि तसंच चला आता अजून आपण काही पॉईंट पाहणार आहोत इकडं. आणि दोस्तांनो आता आपण अशा पॉईंटवर येऊन पोहोचलोय ना, तर आता ही भिंत आहे, पूर्ण भिंतीच्या खाली आलोय आपण. आता पहा पूर्ण उंची भरपूर आहे. आणि हा जो पॉईंट आहे ना मित्रांनो, ज्यावेळेस या धरणाचा बांधकाम चालू होता ना त्या टायमाला मग आपले आदिवासी बांधव मजूरदार कामाला इथं होते. तर मग या पायऱ्या केल्यात पहा, पूर्ण ह्या पायऱ्यात ना इकडं वर वर अशा केल्यात कामासाठी. आणि तिकडं पुढे ना वरच्या साईडला पूर्ण धरणामधून असे रस्ते म्हणजे गॅलरी तिकडं पुढे, तर ह्या पायऱ्या पूर्ण त्या गॅलरीपर्यंत गेल्या. तिथं त्या समोर गॅलरी आहे, पूर्ण पोकळे धरणामधून आतून रस्ता जायला.
हाय तर
आणि पहा समोर एकदम मस्त असा वातावरण, संध्याकाळचा नजारा आहे मित्रांनो हा. आता ऊन पण कमी झालंय आणि आता आपण पूर्ण या भिंतीच्या पूर्ण खाली येते.
हा, तुम्ही काय मिळतात हो?
हो.
हा, आता तुम्हाला तर काय सगळा परिचय आहे इकडे ना.
हो.
तर ह्याच गाव ग्रामस्थांनी आपल्याला भरपूर आज सहकार्य केलं, ते सहाय्य दिले. तर चला आप आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आपलं पण भरपूर धन्यवाद. आणि आपल्या अनेक मित्रांनी तुमच्यामुळं हा व्हिडिओ पाहायला भेटला.
आणि आम्ही पण आभारी आहे तुमचे.
हां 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 चालेल. तर उद्या आपल्यासाठी हा व्हिडिओ मी नक्कीच सोडेल. हा.
हो, ओके.
आणि दोस्तांनो आता आपण जो इकडं फिरत आलोय ना, तर ज्या वेळेला इंग्रजांनी हे धरण जरी बांधलंय आणि इंग्रज आपल्यावरती जरी राज्य करत होते मित्रांनो, पण धरण बांधलं त्यावेळेला त्यांनी ही जी देवीची मूर्ती तयार केली मित्रांनो पहा, तर प्रवरा माता म्हणून ही देवीची मूर्ती आहे. तर मित्रांनो आता आपण आपल्या चपला इकडे काढून ठेवू आणि आपल्या प्रवरा मातेचं आता आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर धरणाच्या एकदम खाली ही प्रवरा मातेची मूर्ती त्या टायमाला इंग्रजांनीच बांधून ठेवली ही मूर्ती. आणि अजूनही काही भाग आहे, पण बराचसा आता मित्रांनो बराचसा टाईम होत आलाय, पण जेवढा मला शक्य होईल तेवढा आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि नंतर पुन्हा जरा थोडा टाईम झाला तर मग आपल्याला अशक्य होईल, पण बराचसा भाग मी आपल्याला दाखवला मित्रांनो. तर पहा आज गर्दी सुद्धा भरपूरच कमी आहे, कारण टाईम झालाय, पर्यटक येऊन गेले असतील नाही का. आणि दोस्तांनो आता ज्या आपण इथं उभं आहे ना, प्रवरा मातेची आपण मूर्ती पाहिली धरणाच्या मध्ये, आता ही जी गॅलरी दिसते आपल्याला पूर्ण अशी पोकळी. तर पुढं समोर पहा, मी आपल्याला तिकडे ते गॅलरी दाखवलं ना, त्या तिथून रस्ता येतोय ना, तर समोर दोन रस्ते पहा असे भिंतीमधून असा पुढे यायला आणि मध्ये असं पूल दिसतंय, पुलासारखं दिसतंय पहा, वरच्या साईडला येतोय आणि खालच्या साईडला दोन येते. तसं खाली तिसरं आहे पण ते नाही आहे, ते पुढचे त्या त्या गॅलरीमधून असं पुढं जायला ते रस्ते येते. आतमधून समोर पूर्ण हे पोकळ आहे, असं वरच्या साईडला एक आहे आणि खालच्या साईडला एक आहे. पहा असं पूल बांधेल आणि तिथून असं यायला हे पूर्ण पोकळ आहे इथं. आणि वातावरण पहा मित्रांनो, नक्कीच आपण या आणि हे वातावरणाचा आनंद नक्कीच घ्या. पावसाच्या वेळेस यापेक्षा भारी वातावरण राहतं मित्रांनो. पहा समोर समोरचा परिसर पहा मित्रांनो किती भारी आहे. तर चला आता आपल्याला मी शेवटचा पॉईंट दाखवणार. आणि दोस्तांनो आपण आता शेवटच्या स्टॉपवर जो आलोय ते महत्वाचं मी आपल्याला दाखवणार आहे. तर इथं मेन वाल आहे ती, म्हणजे ज्याला का बोगदा म्हणतात मित्रांनो. ज्या वेळेला ह्या धरणाचं पाणी सोडायचं असेल ना त्या वेळेला ह्या बोगद्यांचा उपयोग केला जातो. आता पहा समोर तिथे एक बोगदा आहे, तो बोगदा खोलल्यानंतर धरणाचं पाणी येतोय. पुन्हा एक नंबरला एक आहे बोगदा, पहा तिकडे वर आहे. आणि किती बोगदे ना, चार बोगदे ती. आणि मग ज्या आपल्या प्रवरा मायला मध्ये नदीला पाणी येतंय ना त्या टायमाला हे बोगदा ओपन केलं जातं ती. आणि पावसाळ्याच्या वेळेला सुद्धा जास्त पाणी झाल्यानंतर ह्या बोगद्यांचं पाणी पूर्ण ओपन करून आणि मग ह्या नदीला खाली पाणी सोडलं जातं मित्रांनो. हे पहा त्या अशा पद्धतीचा इथं बोगदा आहे ती.
आणि दोस्तांनो, आपण जे बोगदं दाखवलं तिथून जे पाणी सुटायचं ना त्या बोगद्यांचा, तर सरळ या मार्गे असा हे बा या मार्गावरून सरळ प्रवरा नदी आणि खाली म्या बरेच वेळेस बोटिंगचा व्हिडिओ दाखवलो. हे पाणी त्याच नदीला जात आहे पहा. इकडं खाली पूर्ण आमच्या अकोले तालुका संगमनेर तिकडं पूर्ण जात आहे श्रीरामपूरपर्यंत.
श्रीरामपूर.
हीच प्रवरा नदी ती त्या बोगद्याचं सुटणारा पाणी. तर दोस्तांनो आज आपण भंडारदरा डॅम या ठिकाणी फिरायला आलो आणि आम्ही दोघंच होतो, शिवराम लोखंडे आणि आम्ही, परंतु आम्हाला काही गोष्टी माहीत नव्हत्या आणि अचानक ग्रामस्थ इथेच भंडारदराचे ते आम्हाला भेटले. तुमचं नाव काय पुन्हा एकदा सांगा.
गोरख खाडे.
तुमचं?
किरण खाडे.
किरण खाडे यांनी आपल्याला कॅमेरासाठी भरपूर मदत केली.
भरत खाडे.
तर हे यांनी भरपूरच इथल्या माहिती आपल्याला दिली मित्रांनो, आणि यांच्या सहकार्यामुळं आजचा हा एक माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवू शकलो. तर मित्रांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांचा जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद दादा.